सोळा जून हा father's day म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने सर्व वडीलधाऱ्यांना फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी मोनाली आणि गुलमोहरमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. प्रत्येकाच्या आयुष्यातला बाप हा खरंच बाप माणूस असतो. त्याची तुलना कशाशीच करता येणार नाही. आजच्या कवितेतून आपण चार लेकींच्या बाबांची कहाणी ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे बाप माणूस. चार लेकी झोळीत पण नाही कधी थकला, वंशाचा दिवा नसताना नाही कधी डगमगला. पायांची चाळण करून धाव धाव धावला, लेकींची स्वप्न पूर्ण करताना नाही कधी थकला. दिवसरात्र मेहनत करून घाम त्याने गाळला, कष्टाचा घास हसत हसत भरवला. तुटपुंज्या पगारात हौस साऱ्यांचीच भागवली, वेळ प्रसंगाची तडजोड त्याने शिकवली. चार कन्यादानाचे पुण्य ज्याला लाभले, ठेवून दगड काळजावर वधूपिता शोभले. एक एक धागा जोडून सुखी संसार विणला, असा हा जन्मदाता खरा बाप माणूस ठरला. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा.